नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यातील शिक्षकांना वयाची बारा व चोवीस वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी मिळत असते, परंतु यासाठी प्रशिक्षण हे पूर्ण करावं लागतं. या संदर्भात महत्त्वाचा असा निर्णय आहे, तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कला अध्यापक विद्यालयातील सेवेस बारा व चोवीस वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना आता निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी मिळणार आहे. त्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने पात्र शिक्षकांची नोंदणी सुरू केली आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या पगारात वाढ होणार आहे. शिक्षक म्हणून नोकरीला लागल्यावर सेवेत बारा वर्ष पूर्ण झालेल्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी दिली जाते, तर चोवीस वर्ष पूर्ण झालेल्यांना निवड वेतन श्रेणी मिळते. त्या अंतर्गत शिक्षकांना काही दिवसांचे प्रशिक्षण घ्यावे लागते. त्याची सशुल्क सोय एस सी आर टीकडून केली जाते. संचालक राहुल रेखावार यांनी शुक्रवारी दिनांक अकरा एप्रिल रोजी त्यासंबंधीचे परिपत्रक काढून शिक्षणाधिकारी व डाएट प्राचार्यांना पाठवले आहे. आता मंगळवारपासून म्हणजे दिनांक पंधरा चारपासून वेतन श्रेणीसाठी पात्र शिक्षकांची प्रशिक्षणासाठी नोंदणी सुरू होणार आहे. पण नोंदणीसाठी पुन्हा कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही, असेही त्यांनी यात स्पष्टपणे नमूद केले आहे. तर ठळक बाबी पाहूयात. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील तसेच कला व शारीरिक शिक्षक मान्यताप्राप्त या चार गटातील पात्र शिक्षकांना नावनोंदणी करावी लागणार. प्रशिक्षणासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या W W W dot M A A dot A C dot I N या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे वरील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण क्लिक करून पुढील माहिती भरावी. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सेवेस बारा वर्ष पूर्ण झालेल्यांनाच भरता येईल वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी अर्ज. तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चोवीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्यांना करता येईल निवड श्रेणी प्रशिक्षणाची नोंदणी. प्रशिक्षण नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार नाही. पंधरा ते पंचवीस एप्रिलपर्यंत राहील मुदत. डाएटच्या माध्यमातून प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यात ऑफलाईन पद्धतीनेच होईल. प्रशिक्षणासाठी प्राथमिक पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी आणि पहिली ते सातवी, पहिली ते आठवी व सहावी ते आठवी माध्यमिक, इयत्ता नववी ते दहावी, उच्च माध्यमिक अकरावी ते बारावी आणि अध्यापक विद्यालय असे चार गट केले जाणार आहेत. प्रशिक्षण सशुल्क असून त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने प्रत्येकी दोन हजार भरावायचे आहेत.